भाजीची चव वाढवणारा आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवता येणारा मसाला आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हा मसाला तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मग सगळ्यात आधी आपण खसखस भाजून घेऊ. तेल न वापरता खसखस तव्यावर पटापट थोडासा वास येईपर्यंत भाजून घ्या. ती एका ताटावर काढून घ्या. आता बडीशोप आणि जिरं तेल न टाकता खसखसप्रमाणेच हे पण भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपल्याला थोडंसं फक्त गरम होईपर्यंत भाजायचे. ते पण सेम ताटात काढून घ्या. आता आपण जिरं टाकलं, जिरं पण सेम तसंच भाजायचं आहे. लक्षात ठेवा, मसाले करपले नाही पाहिजे. सेम ताटात जिरं काढून घेतले आपण. आता थोडंसं चमच्यावर तेल टाकून त्याच्यामध्ये धने टाकूया. एकसारखं हलवत धन्यांना भाजायचे. धनेला थोडे थोडेसे डाग आले की काढून घ्यायचे. आपण सगळे मसाले एकाच ताटात काढून घेणार आहे. आता अजून थोडंसं तेल टाकायचं आहे. या तेलामध्ये आपण बाकीचे मसाले भाजून घेणार आहे. आपण इथे मिरी टाकतोय, 10 ग्राम काळी मिरी घेतली आहे मी. लवंग घेतलं आहे 5 ग्राम, मायपत्री घेतली आहे 5 ग्राम. हे सगळं एकसारखं भाजायचं आहे. आता आपण या ठिकाणी जावित्री घेतली आहे. आता हे सगळे पदार्थ थोडा वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. चांगला मंद मंद सुगंध यायला लागला की लगेच हे काढून घ्यायचं. आपल्याला मसाले जास्त भाजायचे नाही आहेत. मी सगळे मसाले एकाच ताटात काढून घेते आहे. एकाच ताटात सगळे मसाले काढून घ्यायचे आहेत. आता परत मी थोडंसं तेल टाकलं आहे. त्याच्यामध्ये दालचिनी 10 ग्राम, स्टारफूल, मोठी विलायची, मोठी विलायची म्हणजे मसाला विलायची, हे सगळं भाजून घ्यायचे तेलावरती वास येईपर्यंत.
त्याच ताटात मी पुन्हा ते मसाले काढून घेतलेत. सगळ्या मसाल्यांना भाजायला वेगवेगळ्या मसाल्यांना वेगवेगळा वेळ लागतो, म्हणून मी असं वेगवेगळं भाजलं आहे. आता आपण दगडफूल घेतले. दगडफूल भाजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून मी ते वेगळं भाजलेले. दगडफूल भाजून झाले पूर्ण. आता तेल टाकलं, त्याच्यामध्ये जायफळ घेतले. जायफळ मी थोडंसं फोडून घेतलं आहे, म्हणजे ते भाजायला आणि मिक्सरमध्ये वाटायला पण बरं पडतं. आणि सुंठ पण मी थोडीशी टेचून घेतलेली आहे. आता आपण पुन्हा इथे तेल टाकणार आहे. मी तेलाचा वापर फारच कमी केला इथं, फक्त मसाले भाजतील इतकंच तेल टाकलं आहे. आता आपण तमालपत्र टाकून घेऊ. तमालपत्रामधले मी सगळ्या काड्या, घाण, खराब पानं सगळी काढून घेतलेली आहेत. तुम्ही कैचीने कापून घेतले तमालपत्र तर भाजायला अजून थोडंसं सोपं जाईल. आता एकसारखं वर खाली वर खाली करत तमालपत्र भाजून घ्यायचे. त्याचं मंद मंद सुगंध आला की भाजायचं बंद करायचं आहे. त्याच ताटामध्ये मी परत काढून घेते आहे तमालपत्र. आता परत मी अर्धा चमचा तेल टाकले आणि त्याच्यामध्ये लाल मिरच्या, मी तर काश्मीरी लाल मिरची वापरली आहे. तुम्ही बेडगी मिरची वापरली तरी चालेल किंवा मिरची नाही वापरली तरी चालेल. मिरची न वापरता पण हा मसाला खूप छान होतो आणि मसाला भाजतानाच एवढा सुगंध येतो. बघू शकता तुम्ही इथं तमालपत्र सहज तुटतंय, म्हणजे ते छान भाजलं पण गेलंय आणि करपलं पण नाही आहे. आता हा मसाला आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण थंड झाला मसाला की आपल्याला तो मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. मी 2 बॅचमध्ये इथं मिक्सरमध्ये घालून वाटत आहे. मसाला वाटून झाला आहे आपला इथं, तुम्ही बघू शकता एवढा बारीक वाटायचा आहे. नंतर आपण परत त्याला चाळून घेणार आहे. ह्या मसाल्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करू शकता. डाळ खिचडीमध्ये 1 चमचा हा मसाला टाकला तर डाळ खिचडीची चवही दुप्पट होऊन जाते. हा मसाला वाटतानाच इतका सुगंध येतो आहे. तुम्हाला हा मसाला एकदा बनवला की बाहेरचा मसाला आणण्याची गरज नाही आहे.
ज्या लोकांना काळा मसाला बनवणं शक्य नाही आहे किंवा ज्यांच्याकडं काळा मसाला बनतच नाही त्या लोकांसाठी हा उत्तम पर्याय आहे. नॉनव्हेजच्या भाज्या पण ह्याच्यामध्ये छान होतात. अशी मी एक बरणी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतली आहे. ह्याच्यामध्ये मसाला स्टोअर करून कोरड्या जागेवरती ठेवायचा आहे. हा मसाला 6 महिन्यांपेक्षा जास्त टिकतो आणि मी दिलेल्या साहित्यामध्ये जवळपास अर्धा किलोच्या जवळपास हा मसाला बनतो. तुम्ही हा मसाला नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.
साहित्य मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता.